दिवसामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला भाजी आवडत नाही किंवा दुपारच्या जेवणामध्ये तोंडाला चव नसेल तर अशा मस्त पद्धतीचे तुम्ही एकदा कायरस करून बघा किंवा methamaba, कोणी कोणी याला methamaba म्हणतं, कोणी कोणी कायरस म्हणतं. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. छान आठवडाभर, आठवडा पंधरा दिवस छान असा हा methamaba किंवा कायरस छान टिकतो, खूप सुंदर लागतो चवीला, नक्की करून बघा. व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर इथे मी दोन कैऱ्या घेतल्या आहेत. ह्या कैऱ्या अशा बऱ्यापैकी आंबट कमी आहेत, कमी आंबट कैऱ्या घेतलेल्या आहेत मी. आता काय करायचं, ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. ह्याच्यावरची जी पावडर आहे, चीक वगैरे असतो तो स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि याची साल काढून घ्यायची. बऱ्याच वेळेला काय होतं, कैरी खूप आंबट असते, कर्कश आंबट असते, तर काय करायचं, तोतापुरी जी कैरी असते ती तुम्ही जरी घेतली तरी चालेल. आता ही घरगुती कैरी असल्यामुळे ही आंबटपणा याला कमी आहे, त्यामुळे आता ही मी स्वच्छ धुवून घेते. याची साल काढून घेऊया आणि पातळ अशा चकत्या करून घेऊया. अशा पद्धतीने मी चकत्या करून घेतलेल्या आहे किंवा तुम्हाला जसा आकार आवडेल त्या आकारात तुम्ही कट केला तरी चालेल. आता आपण इथे कायरस करण्यासाठी त्याचा मसाला करूया. मसाला करण्यासाठी एक जाड तळाची कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर बडीशेप घालायची, एक चमचाभर जिरे घालायचे आणि एक मोठा चमचा धने घालून घ्यायचे. व्यवस्थित हे असं छान असं भाजून घ्यायचं. खूप खरपूस नाही भाजायचं, थोडंसं लाईटली भाजायचं, जास्त असं कचकच पण नाही झालं पाहिजे आणि जास्त असं करपट असं भाजायचं नाही, नॉर्मल असं भाजून घ्यायचं थोडंसं अशा पद्धतीने. आणि आता हे काय करायचं, गॅस बंद करूयात आणि थंड करायला ठेवूयात. अशा पद्धतीचं भाजून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आता हे थंड होईपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊ. आता एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये काय करायचं, दोन चमचे तेल घालायचं. तेल तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मेथी दाणे घालायचे. छान असं तडतडू द्यायचे, मस्त खमंग चव येते मेथी दाण्यानी. आणि आता याच्यामध्ये काय करायचं, ही जी आपण कैरी होती, जे कैरीचे जे काप करून ठेवले होते ते असे घालायचे आणि व्यवस्थित छान परतवून घ्यायचं. थोडंसं मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं. मेथी दाणे व्यवस्थित असे मिक्स झाले ना, अशा पद्धतीने परतवून घ्यायचं. चवीला खूप छान लागतो कायरस, नक्की करून बघा. छान आठ ते दहा दिवस टिकतो. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, थोडंसं मऊ होईपर्यंत. एक काठी चमच्याने चेक करायचं कैरी मऊ झाली की नाही. एक पाच दहा मिनिटात कैरी मऊ होते. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लागते चव. तर आता काय करायचं, याच्यामध्ये जो आपण धने जिरे बडीशेपचा मसाला केला होता, भाजून त्याची पावडर केली होती, ते आता याच्यामध्ये घालायची आणि पूर्ण मसाला फोडींना लागेपर्यंत व्यवस्थित एकसारखा असं मिक्स करायचं, चवकडून मसाला छान असा लागला पाहिजे. उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं, आपल्याला बऱ्याचदा तोंडाला चव नसते किंवा भाज्या आवडत नाहीत, कुठल्या भाज्या खायच्या त्या आपल्या आवडीच्या नसतील, तर अशा वेळेस तुम्ही ही हे कायरस पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. भातासोबतही छान लागतो, तोंडी लावायलाही छान लागतो, मस्त चव येते. आंबट आंबट गोड गोष्टी ह्या उन्हाळ्यात छान लागतात चवीला, तर करू शकता. आता काय करायचं, थोडंसं फोडी मऊ झालं की इथे मी पाऊनचं पावचं पाऊन वाटी गूळ घालत आहे, म्हणजे एक वाटी भरायला कमी. कैरी कितपत आंबट आहे त्या प्रमाणात तुम्ही गूळ घालायचा किंवा गूळ साखर दोन्ही मिक्स केले तरी चालेल किंवा पूर्ण गूळ घातला तरी चालेल. आता ही जी मी कैरी घेतली ही आंबट जरा कमी याचा, त्यामुळे याला इथे मी एकच वाटी गूळ घेतलेला आहे. जर कैरी जर जास्त आंबट असेल तर थोडासा गूळ वाढवला तरी चालेल. अशा पद्धतीने जरा मिक्स करून घ्यायचं. बघू शकता गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता बघू शकता थोडंसं मऊ करून बघूया आपण, छान असं मऊ या अशा फोडी झालेल्या आहेत, मस्तच लागतात. तर आता काय करायचं, या अशा मऊ होईपर्यंत मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट घालायचं, थोडीशी हिंग घालायची, चव छान लागते. त्याच्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळं लाल तिखट मिक्स झालं पाहिजे मसाल्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिस मीठ मी शेवटी घालत आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मस्त तयार झालेला आहे कायरस. बघू शकता तुम्ही, एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता काय करायचं, गॅस बंद करून घेऊयात आणि बघू शकता किती सुंदर चवीचा हा कायरस तयार झालेला आहे. आठ पंधरा दिवसात छान टिकतो, कारण आपण याच्यामध्ये थोडंही पाण्याचं प्रमाण नाही घातलेलं आहे. गूळ मीठ याच्या पाण्यानेच हा छान असा शिजलेला आहे. बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तर नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की कायरस तुम्ही केला होता की नाही, तुम्हाला आवडला की नाही. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Bye bye.